श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता गणपती बाप्पा अगदी प्रत्येकाच्या घरी विराजमान आहेत, म्हणजे आपल्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत. मग आपल्या मुलांसाठी अगदी घरातील आईनं, आजीनं, बाबानं, वडिलानं हा उपाय केला तरी देखील चालेल. मात्र आपल्याला अनंत चतुर्दशीपर्यंत हा जो उपाय आज आपण पाहणार आहोत तो आवर्जून करायचाच आहे. कशा पद्धतीने करायचा, कोणतं साहित्य लागणार आहे, अगदी त्याबद्दल आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता गणपती बाप्पांची स्थापना अगदी प्रत्येकाच्या घरोघरी झालेली आहे. मग आता काही ठिकाणी बघा 1.5 दिवसाचा गणपती, 5 दिवसाचे, 7 दिवसाचे असतात, काही हरकत नाही. तुमच्या घरचे गणपती बाप्पाचं समजा तुम्ही विसर्जन केलं असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. कारण की बघा, अगदी प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पांची देवघरामध्ये आपल्याकडे मूर्तीही आहेच. मग गणपती बाप्पा आपल्याकडे आलेले आहेतच 10 दिवस. मग आपल्याला बघा, या 10 दिवसामध्ये गणपती बाप्पांचे जे काही तत्व आहेत ते पृथ्वी तलावरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात. अगदी आपल्या हिंदू धर्मातील गणपती बाप्पा हे ज्ञान, बुद्धी आणि शुभ कार्याचे आधी सत्ता असलेले देव आहेत. हत्तीचे डोके असलेला हा देव कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी पूजला जातो. बघा, प्रथम पूजनीय देवता. अगदी गणेश चतुर्थीला घरात आपण मूर्ती स्थापना करून पूजा करतो. गणांचा स्वामी, ज्याचा अर्थ लोकांचा किंवा शिवाच्या गणांचा प्रमुख असा होतो. बघा, गणपती नावाचा अर्थ देखील आपण बघूयात. गणपती किंवा गणेश या नावाचा अर्थ गणांचा स्वामी असा आहे. जिथे गण म्हणजे समुदाय किंवा म्हणजे खूप सारे लोक. आपले आराध्य दैवत, कोणत्याही आपण शुभ कार्याची सुरुवात करायची असल्यानंतर बघा, आपण अगोदर गणपती बाप्पांची पूजा करतो आणि आपल्या कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करतो, जेणेकरून आपलं कोणतं जे काही आपण कार्य करणार आहोत ते अगदी निर्विघ्नपणे पार पडतं. त्या कार्यामध्ये कोणते अडथळे येत नाहीत, विघ्न येत नाहीत. त्याचसाठी आपल्या मुलांच्या जीवनातील विघ्न, अडथळे दूर होण्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तो उपाय आहे बघा हिरव्या मुगांचा. हिरव्या मुगांचा आपल्याला हा जो उपाय आहे तो आपल्याला अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही वेळात वेळ काढून करायचा आहे बघा. कारण की हिरवे मूग आपण ज्याप्रमाणे भोलेनाथांना शिवमूठ अर्पण करतो वेगवेगळ्या धान्याची, श्रावण महिन्यामध्ये किती महत्त्व असतं, तसंच अनंत चतुर्दशीपर्यंत आपण जर गणपती बाप्पांची सेवा तर करतच आहोत, पण त्यासोबत जर काही उपायांची जोड दिली तर बघा आपल्या मुलांच्या जीवनातील जे काही विघ्न आहेत ते नक्कीच 100% दूर होतील. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, हिरवे मूग जे आहेत ते घ्यायचे आहेत. एक वाटीभर आपल्याला हिरवे मूग लागणार आहेत. उपाय करण्यासाठी हे मूग घ्यायचे आहेत बघा. डाळ घ्यायची नाही, हिरवेच मूग घ्यायचे. तुमच्याकडं अवेलेबल नसतील तर तुम्ही आवर्जून दुकानातून हिरवे मूग घेऊन या आणि हा उपाय अनंत चतुर्दशीपर्यंत वेळात वेळ काढून नक्कीच करा. बघा ज्या दिवशी समजा आता तुम्हाला उपाय करायचा आहे त्या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, थोडंसं गंगाजल आणि थोडंसं खडेमीठ टाकून आंघोळ करा, जेणेकरून आपल्यामध्ये असलेलं आळस, नकारात्मकता, जे काही मागं लागलेले दोष, दारिद्र्य ते देखील दूर होतील आणि कुठेतरी बघा आपण शुद्ध पवित्र होऊ हा उपाय करण्यासाठी. मग बघा त्या दिवशी सकाळी उपाय करा किंवा मग संध्याकाळी उपाय केला तुम्ही तरी देखील चालेल. मात्र काय करायचं आहे, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तुमच्याकडे 9 दिवस गणपती बाप्पा असतील तर आपण जे गणपती बाप्पांची स्थापना केली त्यांची पूजा करून घ्यायची. जर तुमच्या घरी नसतील तर देवघरातील देवबाप्पाची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. अगदी पंचामृतानं अभिषेक करून घ्यायचा आहे. बघा ओम गण गणपते नमः, देवघरातील मूर्तीचा तुम्ही अभिषेक करा आणि आपण बसवलेले गणपती बाप्पा आहेत त्यांच्यासमोर बसून आपण 11 वेळेस ओम गण गणपते नमः या मंत्राचे पठण करायचे आहे. त्यानंतर बघा दोन्ही हातामध्ये किंवा मग उजव्या हातामध्ये आपल्याला हिरवे जे मूग आहेत ते घ्यायचे आहेत. आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला अथर्व शीर्षचे आपल्याला एक वेळा पठण करायचे आहे. बघा अगदी मुलांना जर हे पठण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही पठण केलं, मोबाईलवर लावून दिलं तरी देखील चालेल. मात्र मुलं जर समजा मुगं हातात घेऊन बसण्या इतपत मोठे असतील, त्यांना समजत असेल तर तुम्ही हा उपाय करताना मुगं मुलांच्याच हातात देण्याचा प्रयत्न करा किंवा मग त्यांना नसेल शक्य होत तर तुम्ही जरी हा आईनं वडिलांनं उपाय केला तरी देखील चालेल. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, एक डिश घ्यायची. डिशमध्ये आपल्याला हळदीने स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकची पूजा करायची, हळदी कुंकू फूल अक्षदा, आणि ती डिश आपण स्वास्तिक काढलेली गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. अथर्वशीर्ष म्हटल्यानंतर हे जी मूग आहेत ते आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर त्या डिशमध्ये ठेवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी हे मूग उचलायचे. याची बघा आपल्याला एक पोटली तयार करायची आहे आणि तुमच्या घराच्या जवळपास जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन आपल्याला हे गणपती बाप्पांच्या चरणी हे हिरवे जी मूग आहेत ते अर्पण करायचे आहेत बघा. मग तुमच्या मुलांच्या जीवनातील कितीही कठीण समस्या असू द्या, अडचणी असू द्या, त्या नक्कीच दूर होतील. तुमची मुलं जर समजा शिक्षण झालेलं असेल, त्यांना मनासारखी नोकरी नसेल लागत, नक्कीच नोकरी लागेल. अभ्यासात मुलांचं मन लागेल. मुलं जे काही चिडचिडपणा करतात, हट्टीपणा करतात, आपलं ऐकत नाहीत, वडिलांचं ऐकत नाहीत, ते देखील नक्कीच त्यांच्यामध्ये सुधारणा व्हायला सुरुवात होईल. बघा, हा योग पुन्हा नाही, एक वर्षभर आपल्याला गणपती बाप्पांच्या आगमनाची वाट बघावं लागती. त्यामुळे वेळ न घालवता हा उपाय नक्कीच लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा. बघा, आपण खूप प्रयत्न करत असतो आपल्या मुलांच्या जीवनामध्ये एक सुख समाधान आणण्यासाठी. त्यांनी अगदी त्यांनी अभ्यास केला तर त्यांच्या लक्षात राहावा, त्यांची प्रगती व्हावा, ही कोणत्या आईवडिलाची इच्छा नसती. त्यांच्या जीवनामध्ये अडचणी येऊ नयेत, विघ्न येऊ नयेत, हे आपली प्रत्येकाचीच इच्छा असती बघा. त्यामुळे आपण हा उपाय अगदी वेळात वेळ काढून करायचा आहे, जेणेकरून आपल्या मुलांची प्रगतीही भरभरून होईल. तर बघा, आपल्याला हा जो उपाय आहे तो आपण कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दल तर जाणून घेतलेलेच आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.